नमस्कार, मी सुनीता पटाईत आपले हॅपी गार्डनिंगमध्ये स्वागत करते. आज मी आपणास गुलाबाबद्दल सांगणार आहे. गुलाबाला फुले येत नाहीत, गुलाबाची वाढ होत नाही. असे जर होत असेल तर काय केल्याच्या नंतर आपल्याला गुलाबाला चांगले फुले येतील, भरपूर फुले येतील, मोठी मोठी फुले येतील, हे आज मी सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. जर आपल्या गुलाबाला असे फुले येत नसतील आणि आपल्या गुलाबाची चांगली वाढ होत नसेल तर आपण आपल्या गुलाबाला काय केल्याच्या नंतर आपल्या गुलाबाचे छान असे फ्लावर कळ्या येणे चालू होईल आणि आपल्या गुलाबाला काय दिल्याच्या नंतर आपल्या गुलाबाची चांगली वाढ होणे सुरू होईल. जर तुमच्या गुलाबाची कसलीच वाढ नसेल आणि गुलाबाला कळ्या फूट नवीन फूट येत नसेल तर हे लिक्विड फर्टिलायझर द्या, म्हणजे आपल्या गुलाबाची वाढ सुरू होईल. त्याला नवनवीन कळ्या, नवीन नवीन फूट येत राहील. यासाठी आपण आपल्या गुलाबाला 15 ते 3 आठवड्यातून एक वेळेस कंपोस्ट देणे गरजेचे असते. गुलाबाला चांगले फुले येण्यासाठी आपण आपल्या गुलाबाचे झाड जास्तीत जास्त ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा, म्हणजे आपल्या गुलाबाला जास्तीत जास्त ऊन लागेल आणि आपल्या गुलाबाची चांगली वाढ होईल आणि छान असे फुले येतील. यासाठी काही केअर टिप्स आहेत, ते मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. नंबर 1, आपल्या गुलाबाची माती वेलड्रेन माती झाली पाहिजे. जर आपल्या गुलाबाची माती वेलड्रेन झाली तर आपल्या गुलाबाचे मुळे खराब होणार नाहीत आणि गुलाबाची चांगली वाढ होण्यास सुरू होईल. यासाठी आपण आपल्या गुलाबाची माती वेलड्रेन करणे फार गरजेचे आहे. वेलड्रेन करणे म्हणजे आपल्या गुलाबाच्या कुंडीत आपण पाणी टाकल्या टाकल्या पाणी गळून गेले पाहिजे आणि माती अशी भुसभुशीत झाली पाहिजे. ही अशी माती तयार करण्यासाठी आपल्याला एक हिस्सा कंपोस्ट, एक हिस्सा वाळू आणि एक हिस्सा गार्डन सॉईल अशी ही माती तयार करणे गरजेचे आहे. Number 2, drainage hole. Drainage hole आपल्या गुलाबाच्या कुंडीचे चांगले राहिले पाहिजे, कारण पाणी टाकल्या टाकल्या गळून गेले पाहिजे. यासाठी आपण कुंडीला खालच्या साईडला छिद्र पाडलेले आहे, ते छिद्र पाडलेले मोकळे झालेले पाहिजे. त्यासाठी ड्रेनेज होल पण चांगले असते. आणि आपल्या कुंडीच्या मातीत काही फंगस होऊ नये यासाठी आपण आपल्या कुंडीत एक महिन्यातून किंवा 15 दिवसातून एक वेळेस आपले मातीत फंगस होऊ नये यासाठी हळदी पावडर टाका किंवा साफ पावडर टाका, कोणतेही फंगीसाईड टाकले तरी चालते. यासाठी आपण आपल्या घरातील हळदी पावडरचा उपयोग केला तरी चालतो, कारण मातीतील फंगस निघणे फार गरजेचे असते. मातीत फंगस होऊ नये यासाठी आपण आपल्या गुलाबाला हळदी पावडर द्या. हळदी पावडर कसे द्यायचे ते मी पुढे दाखवणार आहे, व्हिडिओ पूर्ण पहा. हळदी पावडरबरोबर आणखीन एक वस्तू मी देणार आहे आणि ती काय आहे ते मी पुढे सांगणार आहे. हे पहा, हे आहे मोहरी, दळून घेतलेली मोहरी, किंवा तुमच्याकडे असेल सरसोखली तर ती पण तुम्ही घेऊ शकता. ती घेऊन एक 3 ते 4 दिवस भिजत घाला. हे पहा, हे मी भिजत घातलेले आहे आणि हे घेतलेली हळदी पण चांगली पातळ करून घ्या, त्याच्यात पाणी टाकून चांगले मिक्स करून घ्या आणि हे झालेले दोन्ही मिश्रण आपल्याला ते डायल्यूट करून घ्यायचे आहे, कारण हे 3 ते 4 दिवस भिजलेले आहे. आणि हे पहा, हे मी एक बकेट घेतलेली आहे, छोटी बकेट आहे 3 लिटरची आणि त्याच्यात हे 200 मिलीचा ग्लास आहे, तो ग्लास मी ह्याच्यात रिकामा करून घेत आहे. हे पहा, हे पूर्ण टाकून घ्या आणि ही हळदी पावडरही टाका आणि ह्याच्यात आणखीन एक सिक्रेट टाकायचे आहे, ते कोणते टाकायचे आहे ते पुढे मी सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. हे पहा, हे मिक्स करून घेतल्याच्या नंतर आपण याच्यात एकतर कॉफी पावडर टाकू शकतो किंवा चहापत्ती टाकू शकतो. यूज केलेली चहापत्ती असेल तर जास्त टाका, फ्रेश असेल तर थोडी टाका आणि हे पूर्ण असे मिसळून घ्या. आणि मिसळून घेतल्याच्या नंतर आपण आपल्या झाडाला देते वेळेस हे गाळून घ्या आणि गाळून घेतल्याच्या नंतर आपण आपल्या हे झाडाला आपल्या कुंडीच्या हिशोबाने आपण हे देऊ शकतो. जर आपली कुंडी छोटी असेल तर थोडे थोडेच द्या आणि जास्त मोठी असेल तर 1-1.5 मग द्या. आणि द्यायच्या आधी आपण आपल्या कुंडी पूर्ण कोरडी असली पाहिजे, ओली नसली पाहिजे आणि आपण ती खुरपून घेणे फार गरजेचे असते. अशी थोडी थोडी माती मोकळी करा आणि आपण तयार केलेले ते लिक्विड आपण यामध्ये देणार आहोत. ज्या ज्या गुलाबाला काही कळ्या नाहीत, फुले नाहीत, त्याची वाढ नाही, अशाच गुलाबांच्या झाडांना आपण हे लिक्विड देणार आहोत. कारण त्याच्या मातीत जर फंगस झाले असेल तर ते त्याची माती चांगली होईल. यासाठी आपण ज्या ज्या गुलाबाला वाढ नाही, फुले नाहीत, कळ्या नाहीत, अशाच गुलाबांना आपण हे देऊ शकतो. आणि हे लिक्विड आपण आपल्या कुंडीच्या हिशोबाने द्या आणि देते वेळेस कुंडी पूर्ण कोरडी पाहिजे. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.